बिलकुल संबंध आहे संबंध नाही आमचा विरोध आहे ना आम्ही आमचा राईट आहे आमचा राईट आहे बिलकुल असं कोणी सांगितलं असं नका सर काही अडचण नाही तुमचं काम करा आमचं काम आम्हाला बिलकुल बिलकुल करा काही अडचण नाही बिलकुल करा असं कोणी सांगू शकता तुम्ही घेऊ शकता आम्ही तुम्हाला जी म्हणजे आम्ही ज्यांना संमती त्याचं बिलकुल तुम्ही मोज यांची संमती नाही ती संमती बोलत आम्ही येणार आम्ही बोलणार तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करू शकता फक्त त्या शेतकऱ्यांची संमती नसा शेतकऱ्यांची संमती नाही ते शेतकरी बोलतील खर्द आम्ही बोलणार खर्तून झालं झालं संबंधित कायद्याच्या अधिकारावर आम्ही आक्षेप दिलेत आक्षेप आणखी डिसाइड झाले नाही तो मुद्दा तुमच्या समोर आर्ग्युमेंटचा नाही आम्ही आमचं दिलं ना आक्षेप दिलेत आक्षेप आम्ही निर्णय केलं नाही त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा साहेब आमचा तुमचा विरोध नाही आम्ही चर्चा नाही तुम्ही चर्चा करला आम्ही नाही आम्ही तर गप्प बसलो

तुम्ही लोकांना शिकवायच नाही काय काय शिकवा शांत बसलो आम्ही शांत बसायच बाहेर थांबायच घेताना कळत कारण द्यावा लागेल तुम्हाला तर मला काय करायचं आम्ही आम्ही मोबाईल வேற <laughs>